मराठी एकीकरण समिती आता कबूतरखाना बंदीच्या निर्णयाविरुद्ध रस्त्यावर उतरली आणि ते आंदोलन करतायत. त्याचे अध्यक्ष बोलत होते. कबूतरखाना बंदीच्या निर्णयाचं स्थानिकांनी मात्र जोरदार समर्थन केलंय. कबुतरांमुळे श्वसनाचे आजार होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. पोलिसांकडून आता आंदोलनासाठी धरपकड सुरू आहे. आंदोलकांची धरपकड पोलीस करतायत. मराठा स-, एकीकरण समितीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यांना नोटीस दिली होती, मात्र नोटीसला उत्तर न देता आम्ही आंदोलन करणारच अशी भूमिका मराठी एकीकरण समितीने घेतली आणि त्यानंतर पोलीस त्यांची आता धरपकड करतायत. दृश्य आहेत मुंबईतल्या दादरमधली. कबूतरखान्याविरोधात हे आंदोलन सुरू आहे. मराठी एकीकरण समिती रस्त्यावर उतरलेली आहे. कोणताही राजकीय पक्ष नाही, तर मराठी एकीकरण समिती मराठी हा मुद्दा घेऊन रस्त्यावर उतरली आहे.
पोलीस यंत्रणा काय कारवाई झाली त्या लोकांवर, हाच तर आमचा मुळातला प्रश्न आहे.
इथं घ्या, इथं घ्या, इथं घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.